नमस्कार मंडळी, तर कशा आहे सगळेजण? मस्त मजेत ना? मी आरती देशमाने स्वागत करते अशाच आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला मी मागच्या एका ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं की माझ्या भावाचं लग्न अवघ्या थोड्या दिवस राहिलेलं आहे, मोजून आठ सात आठ दिवस राहिलेले आहेत त्या लग्नाला. तर त्याचीच तयारी म्हणून मी आता रेडी होऊन जाणार आहे भावाकडं, म्हणजे काष्टीला. तर आता लग्नाची तयारी म्हणजे सगळ्याच गोष्टी आलेल्या आहेत, म्हणजे आपल्या गहना बांगड्या बरंच काही गोष्टी आता येणार आहेत. तर ते एन्जॉय करायला आणि भावाचं लग्न म्हटलं बहीण तर पहिले जाणार, म्हणून मी सकाळपासून आवरावरी चालूच आहे. पाच सहा बॅगी माझ्या भरल्या आहेत, पाच सहा. आणि ऐन लग्नाच्या आजच्या जाण्याच्या दिवसापासून पर्यंत मी सगळी शॉपिंग केलेली. खूप रोज काय ना काय ते शॉपिंग चालू आहे, काय ना काय ते वस्तू घेणं चालू आहे. म्हणजे क खूप काही गोष्टी आम्ही घेतल्या आहेत, कपडे म्हणा, वस्तू म्हणा, म्हणजे मेकअपचे वस्तू, काही बरंच काही गोष्टी घेतलेल्या आहेत. तर आज आजसुद्धा मी काय थोड्याफार गोष्टी घेतल्या, म्हणजे चप्पल विप्पल घ्यायची तुम्हाला, चप्पल काय थोडंफार घेतलं. आणि आता माझं आवरून रेडी झालेले आहे. माझी मावशी आता येईनच, तर त्याच्यासोबत मला जायचं आहे पुढे काष्टीला. आणि तुम्हाला इथून पुढे जे जे छान छान असे ब्लॉग मी दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार, जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करणार आहे. तर तुम्ही ते पण पाहायला नक्की विस म्हणजे पाहायला विसरू नका. तर म्हणजे पाहायला विसरू नका. आणि माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि म्हणजे आता खूप काही गोष्टी आहेत तर तुम्हाला आमच्या संग एन्जॉय करायला भेटेल. माझी आरोही आहे, ती तुमच्या संग काहीतरी बोलणार आहे, तर सांग बरं आरोही, काय बोलायचं तुला?
माझे नाव आरवी आका देशमाने. आता आम्ही चाललोय काष्टीला आणि नंतर हळद, काळ्या बांगड्या, खूप मज्जा येणार. लग्नाला खूप खूप मज्जा येणार. Bye bye.
मस्त रेडी होऊन आता आम्ही निघालो खाली. चला तर मग बाय. बॅग बिग रेडी करून निघालो आम्ही.
गाडीचे मोठी गाडी
लग्नाचं सामान
हे नाही ती ती बघ.
निघा.
मोठी गाडी चल ना, मोठी गाडी चल चल, मोठी गाडी काय ये ना पटकीने, ये ये ये. चला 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 चल ना ऋषी पटकीने. आला आला की ऋषी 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 गाडी.
आपण छोटे छोटे छोटे.
पोचलो काष्टीला, काष्टीचं घर. आले
का?
भरपूर आहे.
ए मग
हे बाई इकडं.
का बरं?
ए, वरती घेऊन जाऊ.
ओय, इकडे बघ.
वरती घेऊन जाऊ.
तेवढंच आहे ना, तेवढंच भात आहे का?
चौघ जण आहे, चौघ पाच जण आपण. वरती नाही, पूर्ण नाही का?
ऑलराऊंडर लावायचं आम्हाला.
असे जेवण झालेत, आता पुढे चालू डेकोरेशनचं काम. चला डेकोरेशन दाखवतो तुम्हाला कसं काय डेकोरेशन.
आणि इकडं.
डेअरी फुल सोड मोठे डेअरी फुल असं.
थांब जरा. काय ते?
आमच्या घरात थर्मास आहे, फुटला म्हणजे करू आपण.
गब्बर फोन लय भारी लागायचं माहिती का लय.
सुंदर असं डेकोरेशन.
जाऊ दे.
घरात डेकोरेशनची तयारी मस्त.
असंच करा, मध्ये पण लावा बघा, प्रत्येक पडद्याच्या मध्ये. बरोबर आहे. इथे व्हाईट लावायचं ना बाकी, इथे व्हाईट लावायचं आणि तिथं पिंक लावायचं, म्हणजे अल्टरनेट झालं असतं ना. नाहीतर एक काम कर, इथं व्हाईट लाव, कारण तिथं पिंक लावलंय भाऊजींनी.
मला दाखवायला.
इथं व्हाईट लाव आणि तिथं व्हाईट लाव. म्हणजे चढवरती लगेच बघायचं नाही.
मावशीकडे आलो, मस्त असं जेवण झालं. डेकोरेशन तुम्ही बघितलंच असेल कसं केलं ते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.